नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं आपल्या अक्रम हिंद केसरी बकासूर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज सकाळ सकाळी आम्ही निघालोय आंबेगाव काठापूर या मैदानाला. पुणे जिल्ह्यामधलं एक आगळं आणि वेगळं मैदान, जिथं चार बैलांची परंपरा चालते, तिथं आज हे मैदान आपलं तीन फेऱ्याचं मैदान पार पडतंय. आणि या मैदानासाठी तुम्हा सगळ्यांचा लाडका बकासूर या मैदानाला सज्ज झालाय. आम्ही सुद्धा निघालोय आपल्याबरोबर बकासूर नितांत प्रेम करणारे अनिल भाऊ तापकीर, मावळ मुळशीचा बुलंद आवाज आपल्याबरोबर आहेत. मित्रांनो, आज हे मैदान ऐतिहासिक मैदान आहे, तसंच एक आज ऐतिहासिक दिवस आहे. ज्या बकासूर नितांत ज्यांनी प्रेम केलं, ज्यांनी या बकासूरची निस्वार्थ सेवा केली, बकासूरचे बारके मालक वैभव शेठ साळुंके, वैभव मामा आज आयुष्याच्या दुसऱ्या टप्प्यावरती पाय ठेवतायत. म्हणजे वैभव मामा आज विवाहबंधनामध्ये अडकतायत आणि त्यांचा आज टिळा, पुणेरी भाषेमध्ये टिळा, आमच्या सातारी सातारी भाषेमध्ये साखरपुडा, आज त्यांचा साखरपुडा संपन्न होतोय. खरोखर आनंदाचा दिवस आहे. आज वैभव मामा एका आयुष्यातल्या दुसऱ्या पैलूला सुरुवात करतायत. त्यांनाही आमच्या सर्व बकासूर फॅन्सच्या वतीनं मनोभावे हार्दिक शुभेच्छा. बकासूर आज मैदानाला गेलाय पळायला, बकासूरलाही शुभेच्छा. एका चांगल्या पायऱ्यामध्ये आज बकासूर तुम्हा आम्हाला बघायला मिळेल. अतिशय देखणं मैदान आज हे पाहायला मिळणार आहे, कारण की बैलगाडी क्षेत्रामधले सगळेच मानाचे तुरे आज या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. लाईव्हचा आनंद सगळ्यांनी मनसोक्त घ्या. धन्यवाद.